औ. ई. तो पप्पा कुठे गेला? तो पप्पा कुठे गेला सांग बरं पटकन. कामाला गेला का पप्पा? हेडफोन नको काढू ना. दुसरं काही काम नाही का तुला? हा, दुसरं काही काम नाही का तुला? दुसरं काही काम नाही का तुला? भंबी, हे बघ इकडे पाय, हे पाय, हे पाय, पाय. इकडे पाय. ई, इकडे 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 इकडे. ते मध्ये मोबाईल मध्ये पाय ना तू पागल. ते मोबाईल मध्ये बघ ना इकडं. हे बघ ना, कोण आहे ग? कोण आहे ग हे? कोण आहे? कोण आहे ती? ओ ओ, अरे देवा, तू काय करती? तू तोडून टाकशील ते. हे तोंडात नको घालू ते. हे, तोंडात नको घालू ना. तोंडात नाही घालू ते. खाली बस तू, बस खाली इथं. काही आपलं तोंडात घालायचं, सगळं सगळं तोंडात घालायचं. गप्प बसा आता, नाहीतर नेऊन घालील तुला तुझ्या पप्पाकडे. सगळं काजळ लावून घेतलं डोक्याला. गप्प राहत जाय भोंगळी. तिकडे कुठे चालली? इकडे ये, इकडे ये. झोळीत टाकू का तुला झोळीत? तिकडे कुठे चालली? चल की इकडे ये की. चल ये की, धर धर, ये घे, ये घे ना, पडशील तिकडे. इकडे ये. ऐ पागल, धर. चल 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 चल, इकडे ये. चल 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 इकडे चल.
चल इकडे.